अर्धापूर ग्रामीण आरोग्य केंद्रामध्ये जे गैरप्रकार झालेला आहे, या संदर्भामध्ये आपण जिल्हाध्यक्ष आणि वकील म्हणून काय प्रतिक्रिया म्हणून व्यक्त करता?
कायदेशीररित्या अर्धापूरमध्ये जे बोगस जन्म प्रमाणपत्र देण्यात आले होते त्याचा FIR दाखल झालेला आहे आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. या विषयाला अतिशय गंभीर बाब म्हणून यंत्रणेने घेतलं असल्यामुळे मागच्या 8 दिवसापासून या प्रकरणामध्ये किरीट सोमय्याजी सुद्धा स्वतः लक्ष देत आहे. विषय असा आहे की वरवर जरी हे एक बोगस प्रमाणपत्र जन्म दाखला वाटत असला तरी याचा वापर कुठं झाला हा गहन विषय आहे. जर कोणी परदेशी व्यक्तीने याचं नागरिकत्व मिळवण्यासाठी घेतलं का, अल्टिमेट बेनिफिशियरी जो म्हणतो आपण क्राईममध्ये, त्याचा नेमकं कोण होता हे महत्वाचं आहे. की राशन कार्ड काढण्यासाठी घेतलं का, नागरिकत्व मिळवण्यासाठी घेतलं का, किंवा चुकीचा वयाचा दाखला घेऊन, म्हणजे आधी एक वय होतं आता एक वेगळं वय घेऊन नोकरीला फायदा घेतला का, असे अनेक पैलू त्याला असू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या क्राईममध्ये एक लक्षात आलं की ही जे वेबसाईट आहे ज्याच्यामध्ये हे सर्टिफिकेट अपलोड होते आणि इश्यू होते, डाउनलोड होते, त्याच्यामध्ये सुद्धा लूपहोल्स आहेत हे आता लक्षात आले. हा देशाच्या सिक्युरिटीशी कन्सर्न असलेला विषय आहे, राष्ट्रीय सुरक्षेचा विषय असल्यामुळे हा प्रचंड गंभीर विषय होऊ शकतो. जर प्रकार अर्धापूरमध्ये झाला तर असाच प्रकार संबंध देशभरात किंवा इतर राज्यात किंवा इतर जिल्ह्यात झाला का, हा सुद्धा तपासाचा एक मुद्दा असू शकतो. आणि स्वतः पोलीस अधीक्षक साहेब DYSP Naik साहेबांकडे आजच याचा तपास दिल्यामुळे आणि अनेक नॅशनल सिक्युरिटी एजन्सीकडे पत्रव्यवहार असल्यामुळे याची व्याप्ती किती आहे ही पुढे चार्जशीटमध्ये आणि तपासामध्ये दिसून येईल.
DYSP कडे तपास दिलेला आहे, या संदर्भामध्ये अधिकची चर्चा अशी चालू आहे की हा तपास CID किंवा अन्य एजन्सीकडे का दिलेला नाही, याच्या मागचे काय कारण असू शकते का?
नाही, आत्ता या विषयाला अतिशय गांभीर्याने घेण्यात आलेला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांपर्यंत हा विषय गेलेला आहे. त्यामुळे आता गृह खातं अतिशय गतिमानपणे काम करेल. भविष्यात जर तपासात त्याची व्याप्ती जर वाढू लागली तर जशी व्याप्ती वाढेल तसं काही सापडल्यास, आढळल्यास देशाच्या सुरक्षेच्या अनुषंगाने तसं काही घडलेलं असू नये, पण असेल तर निश्चितपणे ते मोठ्या एजन्सीकडे जाईल.
एक महिना जवळपास पाहिलं की ज्या पद्धतीनं तपास व्हायला पाहिजे होता एक महिन्यामध्ये, त्या पद्धतीनं तपास झालेला नाही असं वाटतंय. या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगता, तर कुठं काही दाबल्या गेलं प्रकरण आतापर्यंत किंवा जाणून बुजून पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी त्याचा तपास घेतलेला नाही?
मुळात हा विषय अतिशय गंभीर असल्यामुळे या तपासाबद्दल बोलणं योग्य नाही. पोलिसांनी काय तपास केला हे आज आपल्याला माहीत नसल्यामुळे त्यावर आपण स्टेटमेंटही करू नये, कारण काही गोष्टी मीडियाकडे किंवा पत्रकाराकडे न जाता गुप्तता जर राहिली तर आरोपी बेसावध राहतील आणि योग्य दिशेने तपास असेल. त्यामुळे पोलीस अजून त्यांनी काय काय यामध्ये डिस्क्लोज केलं या गुन्ह्यामध्ये हे आपल्याला कदाचित सांगत नसतील. चार्जशीट आल्यावर लक्षातच येईल ना की योग्य आहे की गलतान तपास झाला.